श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडवा हा मराठी आणि कोकणी हिंदूंसाठी नवीन वर्षाची सुरुवात करणारा वसंत ऋतूचा उत्सव आहे. हिंदू कॅलेंडरनुसार गुढीपाडवा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, जो वसंत ऋतूच्या आगमनाचे संकेत देतो. तर महाराष्ट्रीय आणि कोकणी हिंदूंसाठी नवीन वर्षाची सुरुवात देखील होते. गुढीपाडवा हा शब्द दोन शब्दांपासून बनलेला आहे. गुढी हा शब्द ध्वज दर्शवतो, तर पाडवा हा संस्कृत शब्द आहे, प्रतिपदापासून आलेला आहे, जो चंद्र पंधरवाड्याच्या पहिल्या दिवसाचा संदर्भ असतो. मान्यतेनुसार हा दिवस ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली. तथापि आणखी एका व्याख्या आहे, ज्यानुसार 14 वर्षाच्या वनवासानंतर श्रीराम त्यांच्या पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासह अयोध्येत परतल्यानंतर त्यांच्या राज्याभिषेकाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस रावणावरच्या विजयाचे प्रतीक आहे. त्याचे प्रतीक म्हणून पूजा दरम्यान घराबाहेर उभारलेली पारंपरिक ही गुढी आहे. दिवसाची सुरुवात धार्मिक स्नानाने होते, त्यानंतर प्रार्थना केली जाते. लोक सकाळी लवकर उठतात, घर स्वच्छ करतात, सजवतात, नवीन कपडे घालतात, त्यांच्या दारावर खास गुढीचे झेंडे लावतात. असे मानले जाते की हा झेंडा समृद्धी आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवत असतो. लोक गुढीचे झेंडे बांबूच्या काठीला बांधलेल्या रंगीबेरंगी रेशमी स्कार्फचा वापर करून बांधतात, ज्याच्या टोकावरती कडुलिंबाची पाने, आंब्याची डगळे असतात, तसेच साखरेची गुढी असते. बांबूच्या काठीवर उलट्या पद्धतीने कलश ठेवून विजयाचे प्रतीक बनवले जाते. पूजा दरम्यान गुढी घराबाहेर ठेवली जाते आणि त्याची पूजा केली जाते. गुढी उभारल्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जाही संचारत असते. वातावरणामध्ये या दिवशी ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या वाईट शक्तींचा जो नाश आहे तर तो करण्यासाठी मदत मिळत असते. तर यंदा सोशल मीडियावरती आपल्याला अनेक प्रकारचे संदेश व्हायरल होताना दिसतात की यंदा गुढी उभारावी की नाही. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल.
हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी ही 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12:49 संपेल. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदया तिथीला अत्यंत महत्त्व असल्याने यंदाचा गुढीपाडवा तिथीनुसार 30 मार्च रोजी आपल्याला सर्वांना साजरा करायचा आहे. त्यानंतर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. पाहूयात पाडव्याच्या दिवसातील 5 महत्त्वाचे शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:41 ते पहाटे 5:27 असेल. विजय मुहूर्त हा दुपारी 2:30 ते 3:19 असेल. संध्याकाळची वेळ म्हणजे संध्याकाळचा मुहूर्त हा 6:37 ते 7 पर्यंत असेल. अभिजित मुहूर्त हा दुपारी 12 ते 1 वाजून ते 12:50 पर्यंत असणार आहे. या मुहूर्तावर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. त्यानंतर बघा, गुढीपाडवा हा सर्वात मोठा दिवस असल्यामुळे या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणं मंगलदायक मानलं जातं. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. त्या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावरती लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी गुढीपाडव्यावरती केले जाते. त्यामुळे यंदा जर तुम्हाला गुढी उभारायची असेल तर तुम्ही ही जी गुढी आहे तर मी तुम्हाला जो वेळ सांगितलेला आहे या वेळेमध्ये तुम्ही गुढी नक्कीच उभारू शकता. त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहे, जेणेकरून आपण जो काही गुढीपाडव्याचा सण साजरा करत असतो तर त्याचं जे काही फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळेल. आपण खूप सेवा करतो, उपाय करतो, पण तरी आपण म्हणतो की माझ्या सेवेचं उपायाचं फळ हे मला मिळत नाही. का मिळत नाही? कारण ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात आणि ह्या चुका झाल्यामुळे काय होतं की आपण केलेल्या सेवेचं आणि पूजेचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ह्या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत. आता सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे ते आपण बघूया आणि त्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत ते आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण बघा, ब्रह्ममुहूर्तामध्ये जे देव असतात ना तर ते सुद्धा जागृत झालेले असतात आणि या दिवशी आपण जे काही देवांकडे मागू ते नक्कीच आपल्याला देत असतात. हा सर्वात पवित्र दिवस असतो. त्या दिवशी चुकूनही कोणत्या प्रकारचे आपल्याला व्यसन करायचे नसतात. कांदा, लसूण, मांसाहार पदार्थ खाऊ नका, कारण या दिवशी गोड आणि गोड पदार्थ खाल्ले जातात. मीठ, मिरची, तेल कमी वापरले जातात. या दिवशी नखे कापू नयेत, दाढी, मिशा आणि केसही कापू नयेत. या दिवशी घर घाणेरडे ठेवू नये आणि घाणेरडे आणि न धुतलेले कपडे सुद्धा चुकून या दिवशी घालू नये.
या दिवशी चुकूनही शारीरिक संबंध ठेवू नका. या दिवशी नवीन वर्षाचा पहिला दिवस असतो म्हणून अपशब्दांचा वापर चुकूनही करू नका. म्हणजेच कोणालाही शिवीगाळ देऊ नका, कोणाचा अपमान करू नका, कठोर शब्द बोलू नका. त्याचबरोबर पूजा करताना चुका करू नका. पूजेनंतर कोणत्याही चुकांसाठी क्षमा मागा. दिवसा झोपू नका. गरज नसल्यास प्रवास टाळा. गुढीपाडवा हा दोन शब्दांपासून बनलेला आहे. त्यामुळे गुढीपाडव्याचा जो गुढी आहे तर तो विजय ध्वज आणि पाडवा म्हणजेच प्रतिपदा. महारथी कुटुंबे घराच्या दाराबाहेर गुढी लावतात तर काही जण झेंडे फडकवतात. हे काम पद्धती रीतीनुसार केले जाते, ज्यामध्ये कोणतीही चूक होऊ नये. त्यामुळे गुढी उभारत असताना एक बांबूची आपल्याला काठी घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जितकी उंच तुम्हाला घेता येईल तितकी उंच तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर त्या काठीला हळदी कुंकू आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहे. लिंबाचा डगळा, आंब्याच्या पानांचा डगळा, झेंडूच्या फुलांची माळ, साखरेची गुढी, त्याचबरोबर आणि एक तांब्या, तर हे सर्व आपल्याला त्या गुढीला लावायचं आहे. त्यानंतर जो तांब्या आपण घेणार आहोत त्यावरती तुम्हाला स्वास्तिकचं जे चिन्ह असतं तर तेही काढायचं आहे. आणि ही जी गुढी आहे तर ती तुम्हाला सकाळी लवकरात लवकर, जितकं तुम्हाला लवकर शक्य होईल तितकं सूर्योदयाच्या वेळेमध्ये तुम्हाला जर तुम्ही उभारली तर याचे खूप चांगले आपल्याला फायदे बघायला मिळतात. कारण ज्यावेळेस सूर्य उगवता असतो त्यावेळेस ते जे काही किरणं पृथ्वीवरती पडत असतात ते किरणं आपल्या जो तांब्या आपण त्या गुढीवरती पालथा घातलेला असतो त्यामध्ये समाविष्ट होतात आणि तो तांब्या ज्यावेळेस आपण घरामध्ये घेतो त्यामध्ये ज्यावेळेस आपण धान्य भरून ठेवतो त्यावेळेस त्या धान्यामध्ये सतत वाढ होत असते. त्यामुळे गुढी उभारल्यानंतर तो जो तांब्या आपण घरामध्ये घेतो त्यामध्ये धान्य भरून ठेवायचं असतं आणि नंतर ते परत तुम्ही दान करू शकतात किंवा तुमच्या रोजच्या साठवणुकीच्या धान्यामध्ये ते परत मिक्स करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला ही गुढी उभारायची असते. त्यानंतर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर आपली जी फरशी आहे तर ती पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून पुसायची आहे. घरामध्ये धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याच्या बाहेर छान दिवा लावायचा आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, कारण खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी तुम्ही जितकी सेवा कराल, पूजा कराल, उपाय कराल त्याचं तितकं फळ हे तुम्हाला मिळेल. तर नक्की या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.